सर्वप्रथम या स्पर्धेमध्ये भाग घेतलेले सर्व स्पर्धकांचं मी मनापासून स्वागत करतो. त्यांना शुभेच्छा तर दिलेल्याच आहेत, निकाल थोड्याच वेळात लागेल. पण हा जो कार्यक्रम आपण याची डोळा याची देही पाहिला तर ह्याच्या मागे किती परिश्रम आहे, ह्याच्या मागे किती सामाजिक बांधिलकी आहे, ह्याच्या मागे किती जिद्द आहे, तर कौतुक केलं पाहिजे आपला सातारा क्रांतिकारकांचा, युगपुरुषांचा. आणि अशा ह्या साताऱ्यामध्ये कलाकार भरपूर घडले आणि ह्या कलावंत कलाकारी साताऱ्यामध्ये असाच माझा छोटा मित्र विशाल. थोडं सांगायचं म्हणजे बघा, गायन कला आणि गायन कला पहिल्यापासूनच अंगात विशाल सरांच्या वडिलांच्या मध्ये, रफी साहेबांचे खास भक्त आणि तोच कलेचा वारसा घरात गुणगुणत असताना छोटा विशाल हे सतत चालायचं त्यांच्या घरात, वडिलांचं मुलाचं. दरम्यानच्या काळामध्ये साताऱ्यात बरेच कार्यक्रम होत असतात, होऊ लागलेले आहेत. असाच एक प्रसंग होता. पावसाचे दिवस होते आणि त्या पावसाच्या वातावरणामध्ये हे बापलेक चालले होते. अशाच वेळेस एका ठिकाणून गाण्याचे बोल कानावर आले. दोघांचेही पाय थांबले. तेवढ्यात तिथून एक प्रेक्षक आला, म्हटला पाऊस तर आहे, भिजण्यापेक्षा चला चार गाणे ऐकू. दोघंही बापलेक तिथे गेले. कार्यक्रम सुंदर होता, छान होता, पण जो कला उपासक आहे तो कधी गप्प बसत नाही. तळमळ होती ह्या माझ्या मोठ्या बंधूंची, तळमळ होती. त्यांनी रिक्वेस्ट केली की मला एक गाणं मला एक गाणं गाऊ द्या. पण त्या ठिकाणी ती रिक्वेस्ट मान्य केली गेली नाही. वडिलांचा तो रडवेला चेहरा किंवा मनाला वाटलेलं वाईट, ह्या मुलानं एकच शब्द दिला, पप्पा एक दिवस असा येईल की तो कार्यक्रम आपला असेल आणि तो मंच पण आपला असेल. मी वीसशे अठरा पासून ह्या क्षेत्रात आहे. विनय सर हे आमचे सगळे सहकारी मित्र. पण फक्त एक वर्षात सामाजिक बांधिलकी, वडिलांवरचं प्रेम आणि गायनावरची श्रद्धा ह्या जिद्दीपोटी फक्त एक वर्षात, जसं चार जानेवारीला पहिला प्रो प्रोग्राम त्यांचा झाला आणि पंचवीस, आणि आज किती तारीख आहे आज? चार जानेवारी, म्हणजे फक्त एक वर्षाच्या आत एवढा मोठा कार्यक्रम ह्या ठिकाणी घेणं. आणि पप्पांचं आणि त्यांचं जे म्हणणं होतं की असे कितीतरी म्हणले, त्यांची खंत व्यक्त केली की विशाल हे जर माझ्या बाबतीत घडतंय तर ज्यांना गायन कला आवडते, गुणगुणायला आवडतं, असे कितीतरी कलावंत आहेत, ते सुप्त अवस्थेत आहेत, घरी बसून आहेत. मग काय केलं पाहिजे? पप्पा आपण तर गाऊच, पण असे सुप्त कलागुण ज्यांच्यामध्ये दडलेले आहेत अशांना सुद्धा आपण मंच देणार आहे. आणि त्याच्यामुळं आज नुसतं साताऱ्यातलंच नव्हे तर साताऱ्याच्या बाहेर सुद्धा आज इथं ह्या सकाळी साडेनऊ वाजल्यापासून ह्या मंचावर गातात. तर ह्याचं सर्व श्रेय ह्या पिता आणि पुत्रांना आहे. आणि आपल्या सर्व सातारकरांचं प्रेम या दोघांवर आहे, आमचं आहे, तुमचं आहे. आणि असंच ही सेवा त्यांच्या दोघांकडून घडत राहो. पुढील यशस्वी वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आपल्या तमाम सातारकर मित्रगणांच्या तर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हृदयनाथ सर हे नुसते नावाचे हृदयनाथ नाही आहेत, तर ते खरंच हृदयाचे, मोठ्या हृदयाचे आहेत. मला त्यांनी पहिलं गाणं चार जानेवारी दोन हजार पंचवीसला एक वर्षापूर्वी बरोबर आजच्याच दिवशी रविवार होता ऐकलं. मला त्यांनी एक शब्द बोलले, मी तुझ्यात मला बघतो, फक्त तू थांबू नकोस, लहान राहू नकोस, तू खूप मोठा होणार आहेस. त्यांनीच मला खूप मार्गदर्शन केलं आणि तुम्ही पाहताय. त्याचबरोबर Vinay sir, sir Vinay sir please वर या. रमेजा मॅडम, हे दोघं पहिले होते ज्यांनी मला त्यांच्या प्रेक्षक ग्रुपमध्ये ॲड केलं आणि मला गाणं कसं गायचं असतं ते एक दहा मिनिटात शिकवलं. हो. सरांनी स्वतः येऊन मला खूप प्रोत्साहन दिलं आणि आज सुद्धा परदेशी सर आहेत, संजय परदेशी सर, त्यांनीही मला खूप सपोर्ट केला. सर प्लीज या स्टेजवर. रमेजा दिदी, विनय सर मला निस्वार्थीपणे मदत करतायत. माझे वाईचे सागर वैराट सर यांनी सुद्धा मला खूप सपोर्ट केला. आता माझं मन भरून येतंय.
पार्किंग आहे पार्किंग आतमध्ये पार्किंग आहे का? हो हो. हां हां.
विशाल नावातच एक गुप्त दडलेला आहे. खूप सुंदर असा विशाल आणि खूप दूरवर जाणारा प्रवास करून आलेला हा विशाल. फक्त विचारलं होतं त्याने आम्हाला की दीदी आम्हाला गायचंय, माझ्या वडिलांनाही गायचंय. मी म्हटलं आजकाल.